जय जय रामकृष्ण हरी. मंडळी, पाय टेकलेत पृथ्वीवर, पण नजर आकाशाकडे आहे. मन भरकटलेलं आहे आणि तरीही ओठांवर देवाचं नाव आहे. आज आपण असा अभंग घेऊन आलोय जो फक्त ऐकायचा नाही, जगायचा आहे. आजचा अभंग संत तुकाराम महाराजांचा, नशीब वळवणारा, मन बदलणारा. मंडळी, देव दूर गेला असं वाटतंय का? प्रार्थना करता तरी मन शांत होत नाही का? आज मी तुम्हाला असा अभंग सांगणार आहे जो देव बदलत नाही, पण तुमचा भाव बदलतो. आणि लक्षात ठेवा, भाव बदलला की नशीब आपोआप वागतं. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या सनातन धर्म माहिती या भक्तिभावाने ओथंबलेल्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, चॅनलवर जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नक्की व्यक्त करा. मंडळी, आपण देवळात जातो, पूजा करतो, नवस करतो, पण नशीब तसंच का राहतं? आजचा हा अभंग देव कसा आहे हे सांगत नाही, तो आपण कसे आहोत हे दाखवतो. आजचा अभंग देव कसा आहे हे सांगत नाही, तर आपण कसे आहोत हे दाखवतो. कारण संत तुकाराम महाराज सांगतात, संत तुकाराम महाराज सांगतात, देव दूर नसतो, आपला भाव दूर गेलेला असतो. देव दूर नसतो तर आपला भाव दूर गेलेला असतो. आज आपण ऐकणार आहोत असा अभंग जो बदलतो पूजा नाही, बदलतो माणूस. तो पूजा बदलत नाही तर स्वतः माणसाला बदलून टाकतो. अभंग: जैसा भाव तैसा देव, जैसा भाव तैसा देव, भावे विन देव नाही. जैसा भाव तैसा देव, भावे विन देव नाही. भावे करावा देव, भावे करावा देव, तोची देव होई. जैसा भाव तैसा देव, भावे विन देव नाही. भावे करावा देव, तोची देव होई. Sant Tukaram Maharaj. मंडळी, तुकाराम महाराज काय सांगतात? देव म्हणजे दगड नाही, देव म्हणजे मूर्ती नाही, देव म्हणजे केवळ विधी नाही, तर देव म्हणजे भाव. आपण देवाकडे जातो, पण मन मात्र संसारातच अडकलेलं, हात जोडलेले पण हृदय मात्र तक्रारीने भरलेलं. महाराज म्हणतात, भाव नसेल तर देवही येत नाही. यावरून तुम्हाला दोन भक्तांची कथा सांगतो.
मंडळी, एक गाव होतं. त्या गावात दोन भक्त होते. दोघेही रोज देवळात जात. पहिला भक्त मोठ्याने प्रार्थना करायचा, देवा मला हे दे, ते दे, माझं दुःख काढ. आणि दुसरा भक्त फक्त शांत उभा राहायचा, डोले मिटून, मनात एकच विचार, देवा तू आहेस, एवढंच पुरे. काही दिवसांनी पहिल्याचं आयुष्य तसंच, तक्रार, रडणं, अस्वस्थता. दुसऱ्याच्या मात्र आयुष्यात शांतता उतरू लागली. दुसऱ्याच्या आयुष्यात मात्र शांतता उतरू लागली. संकट होती पण मन ढळत नव्हतं. तर मंडळी, असे का बरं असणार? कारण एकाकडे मागणी तर दुसऱ्याकडे भाव होता. एकाकडे मागणी तर दुसऱ्याकडे भाव होता. आता संत तुकाराम महाराज काय म्हणतात? संत तुकाराम महाराज म्हणतात की भावे करावा देव. म्हणजे काय? तर देवाला घडवायचा नाही. संत तुकाराम महाराजांचं असं म्हणणं आहे की फक्त देवाला घडवायचं नाही, तर स्वतःचा भाव घडवायचा. देव बदलत नाही, पण आपण बदललो की देव अनुभवायला येतो येतो. म्हणूनच तर संत तुकाराम महाराज म्हणतात, भाव शुद्ध असेल तर घरच देऊळ होतं, मनाचं पंढरपूर होतं. तर मंडळी, आता नशीब कसं बदलतं? आता नशीब कसं बदलतं? तर मंडळी, नशीब म्हणजे काय? नशीब म्हणजे आपले विचार, आपली भावना, आपली कृती. आपले विचार, आपली भावना, आपली कृती. भाव बदलला, विचार बदलले, विचार बदलले की कृती बदलली, आणि कृती बदलली म्हणून नशीब बदललं. म्हणजेच मंडळी, भाव बदलला म्हणजे तक्रार थांबली, राग कमी झाला, मनात विश्वास आला. विचार बदलले म्हणजे माझंच वाईट का, याऐवजी यातून मला काय शिकायचं? कारण कोणतंही संकट असंच नाही येत, त्याच्यातून आपल्याला काही ना काही शिकून घ्यायचं असते. म्हणूनच माझंच वाईट का, याऐवजी यातून मला काय शिकायचं असा विचार आला कृती बदलली म्हणजे आळस गेला, मेहनत आली. कृती बदलली म्हणजे आळस गेला आणि मेहनत अंगी आली. चुकीची वाट सोडून योग्य मार्ग धरला आणि कृती बदलली म्हणजे देवाने चमत्कार केला नाही, पण आपणच चमत्कार घडवायला लागलो. तेव्हाच मंडळी नशीब बदललं. नशीब बदलत नाही, भाव बदलला की नशीब वाकायला लागतं. देव वेगळं काही करत नाही, तो फक्त आपल्याला आतून मजबूत करतो. आज देवाला एकच विनंती करूया, देवा सुख दे की दुःख दे, सुख दे की दुःख दे, पण माझा भाव तुटू देऊ नकोस. कारण भाव तुटला की माणूस हरतो आणि भाव आणि तोच भाव टिकला की देव आपोआप जवळ येतो. मंडळी, एक महत्त्वपूर्ण विचार तुम्हाला सांगतो. हा विचार तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तर मंडळी, आपण देवाकडे जातो अपेक्षेने, आपण देवाकडे जातो अपेक्षेने आणि देव आपल्याकडे येतो समर्पणाने. अपेक्षा असली की प्रार्थनेतही घाई असते, आता दे, लगेच दे अशी तगमग असते. पण समर्पण आलं की मन शांत होतं. समर्पण आलं की मन शांत होतं आणि तेव्हाच देव काम करायला लागतो. म्हणून लक्षात ठेवा, अपेक्षा कमी झाली, समर्पण वाढलं की देवाचं उत्तर आपोआप मिळतं. मंडळी, देवाला वेळ लागत नाही, तर वेळ लागतो तो आपला भाव तयार व्हायला. पुन्हा एकदा अभंग म्हणा, जैसा भाव तैसा देव, जैसा भाव तैसा देव, भावे विन देव नाही, भावे करावा देव, तोची देव होई, तोची देव होई. मंडळी, जर आजचा हा अभंग तुमच्या मनाला थोडासा आधार देत असेल तर सनातन धर्म या भक्तिभावाने ओथंबलेल्या चॅनलला आपलंसं मानून सबस्क्राईब करा, कारण इथे मन बदलणारे अभंग आणि भाव जागवणारे kirtan आहेत. आणि हो मंडळी, आजच्या या अभंगातून तुमच्या मनाला जी एक ओळ भिडली ती ओळ कमेंटमध्ये जरूर लिहा. कुणाला फक्त एवढंच लिहायचं असेल तर लिहा, जैसा भाव तैसा देव किंवा पांडुरंग विठ्ठल. भाव जागा ठेवा मंडळी, देव आपोआप जवळ येतो. जय जय रामकृष्ण हरी. मिळूया लवकरच पुन्हा एका अशा नवीन विषयावर, एका नवीन अभंगावर. तिथपर्यंत पाहायला विसरू नका सनातन धर्म, जिथे आहे भक्ती आणि माहितीही. जय जय रामकृष्ण हरी.